आज आपण एकदम म्हणजे एकदमच सोपी, मस्त चवीची आणि पटकन होणारी गूळ घालून बेसनाची बर्फी करणार आहोत. गुळाचा पाक वगैरे न करता अगदी सोप्या पद्धतीने आपण आज ही बर्फी करणार आहोत, त्यामुळे कोणालाही सहज ही बर्फी करता येईल आणि तुमची बर्फी अगदी अशी परफेक्टच होईल. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त चवीची बेसनाची गूळ घालून बर्फी करणार आहोत. बर्फी करायला एकदम सोपी आहे, पटकन होणारी आहे. पटकन म्हणजे आपण बेसन इथे खमंग भाजणार आहोत, पण बेसन भाजायला जितका वेळ लागतो ना तितकाच वेळ या बर्फीला लागतो. खूप जास्त मोठं प्रोसिजर नाही आहे. यामध्ये आपण खवा वापरत नाही आहे तरीही बर्फी अगदी खवा घातल्यासारखी होते. आपल्याला जर गणपतीला, दिवाळीला किंवा इतर वेळेसही काहीतरी गोड पदार्थ करून ठेवायचा असेल तर तुम्ही ही बर्फी नक्की ट्राय करू शकता. तर अजिबात वेळ न घालवता करायला घेऊया. तरी बर्फी करण्यासाठी एका जाड बुडाच्या पॅनमध्ये मी एक कपभर बेसन घेतलेलं आहे. मेजरिंग कपनी मोजून एक कपभर बेसन घेतलेलं आहे. मी इथे मेजरिंग कप घेतलेला आहे, पण त्याऐवजी तुम्ही घरातली कुठलीही एखादी वाटी घेऊ शकता. बेसन आपल्याला सुरुवातीला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला यामध्ये तूप घातलेलं नाही आहे. बेसन भाजल्याचा किंचित सुगंध येईपर्यंत आपण कोरडंच बेसन भाजून घेऊया आणि नंतर यामध्ये तूप ॲड करणार आहोत. साधारण दोन तीन मिनिट बेसन मी कोरडंच भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी तूप घालते. इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी तुपातलं साधारण तीन चमचे तूप मी सुरुवातीला यामध्ये घालते. लागेल तसं तूप आपण नंतर ॲड करूया. आता तुपामध्ये आपल्याला बेसन छान खमंग भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि बेसन भाजल्याचा मस्त सुगंध येईपर्यंत आणि बेसनाचा रंग बदलेपर्यंत आपल्याला बेसन छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तूप पिठामध्ये मिक्स झाल्यावर मला हे थोडं कोरडं वाटतंय, त्यामुळे यामध्ये अजून थोडं तूप घालावं लागेल, कारण असं थोडं कोरडं असेल तर नीट भाजता येत नाही. हे चमच्याला लागलेलं पीठ मी काढून घेते आणि यामध्ये अजून थोडं तूप घालते. आता या अर्ध्या वाटीमधलं फक्त एखाद चमचाभर तूप मी नंतर घालायला ठेवते आणि बाकीचं तूप यामध्ये घालून घेते. आता साधारण दोन तीन मिनिट हे पीठ आपण तुपामध्ये अगदी व्यवस्थित खमंग भाजून घेऊया. तूप थोडं जास्त असेल तर पीठ भाजायला थोडा त्रास होत नाही, पीठ अगदी व्यवस्थित भाजलं जातं. तर आता इथे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. साधारण दोन एक मिनिट हे बेसन मी भाजून घेतलेलं आहे. हळूहळू थोडा सुगंध यायला लागलेला आहे. आता यामध्ये मी पाव वाटी बारीक रवा घालते. बेसन थोडं जास्त होतं, बेसन भाजायला वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला दोन तीन मिनिट आधी मी थोडं बेसन भाजून घेतलं आणि मग यामध्ये रवा घातला. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर मिक्सरमधून थोडा फिरवून घ्या.
आता रवा आपल्याला बेसनासोबत मस्त खमंग भाजून घ्यायचा आहे. या बर्फीमध्ये असा थोडा रवा घातला की बर्फीचं टेक्स्चर अगदी मस्त येतं. आता शेवटचं एक चमचाभर तूप जे आपण ठेवलं होतं तेही यामध्ये घालते. लागलं तर अजून तूप यामध्ये मी नंतर घालीन. आता रवा बेसनाचा रंग बदलेपर्यंत म्हणजे किंचित बदामीचा रंग येईपर्यंत आपण रवा बेसन भाजून घेऊयात.
मंद गॅसवर सतत हलवत रवा बेसन भाजणं इतकीच यामध्ये मेहनत आहे. पेशन्स ठेवून एवढंच आपल्याला काम करायचं आहे. पण रवा बेसन अगदी खमंग भाजायचं, त्यामध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही, कारण रवा बेसन छान खरपूस भाजलं गेलं तरच ही वडी चवीला खूप छान लागते आणि टाळूला अजिबात चिकटत नाही. तर साधारण पंधरा मिनिट बेसन मी मंद गॅसवर छान खरपूस भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आता बेसनाचा रंगही बदललेला आहे आणि हळूहळू याला तूप सुटायला लागलेलं आहे. भाजतानाही थोडंसं हलकं झाल्याचं जाणवतंय. आमच्या घरात बेसन भाजल्या गेल्याचा मस्त सुगंध यायला लागलेला आहे. आता बेसन जवळजवळ आपलं भाजून झालेलं आहे. यामध्ये मी आता पाव वाटी मिल्क पावडर घालून घेते. या बर्फीमध्ये अशी थोडी मिल्क पावडर घातली की या बर्फीला अगदी मावा घातल्यासारखी चव येते. तुम्हाला जर मिल्क पावडर नसेल घालायची तर नाही घातली तरी चालू शकतं, पण चवीत नक्कीच फरक पडतो. आता यामध्ये थोडी मी वेलची जायफळ पूड घालते. वेलची जायफळ पूड मी आत्ताच ताजी ताजी कुटून ठेवली होती. मिल्क पावडर आणि वेलची जायफळ पूड बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिल्क पावडर घातल्या घातल्या याच्या थोड्या गुठळ्या होतात, पण त्या चमच्याने व्यवस्थित मोडून घ्यायच्या, अगदी सहज मोडल्या जातात. तर इथे पिठामध्ये मिल्क पावडर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण गूळ घालूया. इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे.
एक वाटी बेसन आणि पाव वाटी रवा यासाठी मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. यामध्ये वड्या गोडीला अगदी व्यवस्थित होतात, पण तुम्हाला जर कमी गोड हवा असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही थोडं कमी करू शकता.
आता मी गॅसची फ्लेम बंद करते, कारण पॅन गरम आहे, पीठही गरम आहे, त्यामुळे गूळ अगदी लगेच वितळतो. कारण जास्त वेळ गॅस चालू ठेवला तर हे मिश्रण जास्त घट्ट होऊ शकतं. गूळ व्यवस्थित चिरून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा, गुळाचे खूप मोठे मोठे खडे घालायचे नाही. आता या गरम गरम पिठामध्ये गूळ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर गूळ इथे या संपूर्ण मिश्रणामध्ये मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर मिश्रण थोडंसं असं चिकट झालेलं आहे. एका ट्रेला मी थोडं तूप लावून ग्रीस करून ठेवलं होतं. ही पूर्वतयारी आधीच करून ठेवायची, म्हणजे आयत्या वेळेला घाई होत नाही. इथे मी ट्रे घेतलेला आहे, पण ट्रेच्या ऐवजी तुम्ही एखादं खोलगट ताटही घेऊ शकता. ट्रे बराच मोठा आहे आणि मिश्रण थोडं कमी आहे, त्यामुळे मी अर्ध्याच भागावर हे मिश्रण पसरवून घेते. मी अर्ध्याच भागाला तूप लावलेलं आहे. मी इथे स्पॅट्युलाने पसरवून घेते, पण त्याऐवजी तुम्ही एखाद्या वाटीच्या मागच्या बाजूला थोडंसं तूप लावून वाटीने वरचा सरफेस प्लेन करू शकता.
बर्फीचं मिश्रण मी ट्रेवर व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. हे बर्फीचं मिश्रण थोडंसं ओलसर असतानाच आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. एकदा काही मिश्रण गार झालं की लगेच घट्ट होतं आणि मग आपल्याला त्याच्या वड्या कापता येत नाही. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या कापून घ्या, छोट्या मोठ्या. फक्त हे मिश्रण थोडंसं जाडसर ठेवायचं, अगदी पातळ ठेवायचं नाही, मग या वड्या खायलाही मजा येते. तर याच्या मी अशा वड्या कापून घेतलेल्या आहे. आता एखाद तास आपण हे छान सेट होऊ देऊया.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
तर साधारण एक तास या वड्या मी अगदी व्यवस्थित सेट होऊ दिलेल्या आहेत. वड्या अगदी परफेक्ट होतात, ताटापासून अगदी व्यवस्थित निघतात, खूप अगदी चिवट चिकट होत नाही. थोडासा रवा घातल्यामुळे याला टेक्स्चर अगदी मस्त येतं आणि शिवाय यामध्ये आपण थोडी मिल्क पावडर घातलेली आहे, त्यामुळे वड्यांना अगदी मस्त चव येते. यामध्ये आपण साखर न वापरता गूळ वापरलेला आहे, त्यामुळे वड्या जास्त पौष्टिक होतात. शिवाय या वड्या करण्यासाठी आपण कुठलाही पाक करत नाहीये, अगदी सोप्या पद्धतीने वड्या केलेल्या आहेत, त्यामुळे कोणालाही सहज वड्या करता येतील. व्हिडिओत दाखवलेल्या प्रमाणाप्रमाणे तुम्ही जर वड्या केल्या तर तुमच्याही वड्या अशा अगदी परफेक्ट होतील. त्यामुळे अशा या एकदम सोप्या पौष्टिक बेसनाच्या वड्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर आज आपण केलेले या गूळ घालून बेसनाच्या बर्फ्या तुम्हाला कशा वाटल्या हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.